राज्यातील ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक, टॅक्सी यांना राज्यात व्यवसाय करताना कायदेशीर तत्वांचं पालन करणं आवश्यक आहे. खाजगी वाहतूक व्यवसाय करणाऱ्यांना बसेस, कार, बाईक, टॅक्सी यांनी नियमांचं उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. विधान भवन येथे ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक, टॅक्सीच्या विविध विषयांसंदर्भात बैठकीत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक बोलत होते. यावेळेस परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांच्यासह परिवहन विभागाचे ज्येष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री सरनाईक यांनी राज्य शासन नेहमीच या क्षेत्रात होणाऱ्या सकारात्मक बदलांसाठी नाविन्य उप नाविन्यपूर्ण उपक्रमांना पाठबळ देत आहे. कोणत्याही ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक, टॅक्सी यांनी कायदेशीर बाबींचं पालन करूनच वाहतुकीचा व्यवसाय करावा. राज्य शासनाच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक शासन करण्यात येईल. ॲपवर आधारित बसेस, कार, बाईक, टॅक्सी यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना तसंच राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करणं गरजेचं असल्याचं मत देखील श्री सरनाईक यांनी व्यक्त केलं आहे.